नमस्कार, माझं नाव नागेश कृष्णा गौडा आहे. हा माझी मोठी मुलगी आहे आणि हा माझा लहान मुलगा आहे. दोघांना मी मुंबईत होते, नवी मुंबईमध्ये पनवेलमध्ये आम्ही राहणार आहे. तिकडच्या स्कूलमध्ये होते. पण जेव्हापासून कोरोना आला तर त्यांचे अभ्यास करणार होते ते अभ्यास मोबाईलमध्ये आला, तर मोबाईल त्यांनी फक्त मोबाईल हातात आला, पण अभ्यास त्यांच्या हातात नाही आला नाही, त्यांच्या डोक्यात बसला नाही, फक्त हातात मोबाईलच राहिला. त्याच्यामुळे एवढं अवघड होतं तिकडे अभ्यास करायला पण त्रास. त्याच्या म्हणजे माझी मुलगी एवढी वीक होती तर त्याला अभ्यास समजत नव्हता, त्याला अंडरस्टँडिंग करायलाच येत नव्हता. मग नंतर मला एकाने सजेस्ट केली की बाबा हॉस्टेलमध्ये टाक, तर हॉस्टेलमध्ये बरं पडेल. तरीसुद्धा आमच्या मनात नव्हतं की हॉस्टेलमध्ये टाकलं तर आपल्या मुलांचं काय होईल काय नाही होईल, तर आमच्यासोबत राहणार नाही आणि त्यांच्या कसं होईल, का हे लोक राहणार का नाही राहणार, ते आपल्याला खूप मनात भय होता. तरीसुद्धा एक धैर्य करून मी माझी मिसेसला तर आवडतच नव्हता, का का मुलगी आहे, कसं आहे, त्याची सेफ्टी कसं आहे, ते काही नाही जाणवून एवढी घाबरत होती. तरीसुद्धा ते माझ्यावर विश्वास करून त्यांनी हो बोलले. त्याच्यानंतर आम्ही माझ्या मुलांसाठी मी कोल्हापूरमध्ये येऊन मला सजेस्ट केले, तर कोल्हापूरमध्ये येऊन मी प्रत्येक ठिकाणी फिरलो आहे. ऑलमोस्ट नारेकर पब्लिक स्कूलमध्ये गेलो आहे, संजीवनी स्कूलमध्ये गेलो आहे आणि ABC international school, ते सर्व स्कूलमध्ये फिरून लास्टला Jyotirling Public School Malegaon हा स्कूलमध्ये आल्यानंतर इकडचे आता मुलांच्या नावाने बोलतात, त्यांना नावाने नाही बोलत मी, त्यांना बोलतो मोठे सर आणि मोठे मॅडम यांना मनातून सादरशा नमस्कार बोलतो. यांच्या जे बोलणं आहे, यांच्या जो शिक्षण आहे, यांच्या प्रत्येक सरा लोकांना आणि मॅडमला मी साक्षात नमस्कार करतो. या लोकांचे जे अभ्यास घेणं आहे, यांचे जे बोलणं आहे, यांचे जे मुलांचे स्पोर्ट्स, प्रत्येक एक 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 विषयावरती लक्ष दिलं, विचार केला तर खरंच मन आवडलं. मग नंतर माझ्या मुलीला टाकलं. एवढी माझी मुलगी वीक होती, नववीमध्ये अर्धा याच्यात टाकलेलं दिवाळीच्या नंतर, त्याची नववीच्या नंतर याची जे अभ्यास काही ना करणारा, ती एका बिल्डिंगचे नाव पण येणार नाही त्याला, आज ती अँकरिंग करते स्टेजवरती पब्लिकच्या, म्हणजे ऑलमोस्ट नाही बोला तर 500 पब्लिकच्या समोर ही इंग्लिशमध्ये अँकरिंग करते. खरंच त्या दिवशी मी माझ्या अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं आहे. तेव्हा मोठ्या सरला आणि मोठ्या मॅडमला मिळून मी मनापासून त्यांना अभिनंदन करून त्यांची thanks करून, खरंच मॅडमला पण एवढी त्रास देऊन तरीसुद्धा ते मॅडमनी एवढी सांभाळून घेतलं, त्यांना खूप खूप अभिनंदन करतो. हा माझा मुलगा रोहन गौडा, ह्यानी पण वीक होता पण ओके होता, पण इथे याच्यापेक्षा चांगला झाला आहे. आता पहिले तिथे स्पोर्ट्स काही नव्हता, आता खूप स्पोर्ट्समध्ये पण इंटरेस्ट आहे. त्यांच्या दोघांचे अभ्यासात इतका हे झालं, इंटरेस्ट आला आहे, खेळण्यामध्ये इंटरेस्ट आला आहे, प्रत्येक गोष्टीवर यांच्या मनाला खूप लागलं आहे, मनाला एवढं आवडतं त्यांना. आता हा घरी दोघंही घराला राहायला बघत नाही, नुसतं बोलतात की आताही 11वीमध्ये आहे तरीही बोलत आहे ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूलमध्येच मला जायचं आहे, येऊन इथे भेटायचं आहे मोठ्या मॅडमला आणि मोठ्या सरला. सर्वांना नमस्कार. खरंच हा स्कूलमध्ये एवढी चांगला आहे, तुमच्या मुलांचा एवढा हे फ्युचरसाठी खूप छान आहे. का स्कूलच्या ह्याच्यात लोक बोलतात, त्याला सर बोलतात की आम्ही पण घेणार, तुम्ही पण बघा. पण इकडे सर बोलतात की आम्ही आहे, तुम्ही लक्ष हे करू नका, तुम्ही विचार करू नका, तुमचं मुलं आमच्यावरती विश्वास ठेवून या या. नमस्कार सर्वांना, नमस्कार पालकांना. Thank you.